भारतीय सेनेच्या सन्मानार्थ पाटण शहरात तिरंगा भव्य रॅलीचे आयोजन. भारतीय सैन्य दलाचे कौतुक करावे तेवढे कमी, नामदार शंभूराज देसाई. पाटण, दिनांक वीस. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या सन्मानार्थ पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत पाटण शहरात भव्य तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. पाटण कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान ते लोकनेते बाळासाहेब देसाई भवन पंचायत समिती या मार्गावर तिरंगा यात्रा पार पडली. सर्वांनी हातात झेंडे घेऊन भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी सारा परिसर दुमदुमून गेला होता. या प्रसंगी सतर्क इंडियाशी बोलताना नामदार शंभूराज देसाई म्हणाले की ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताच्या अत्यंत शूर सैन्य दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून भारतातील माता भगिनींचे सिंदूर पुसणाऱ्यांना क्रूर अतिरेक्यांवर भारतीय सैन्य दलाने सूड उगवला आहे. भारतीय सैन्य दल आहे म्हणून आपण मोकळा श्वास घेत आहोत. पावसाळा, उन्हाळा, हिवाळा कोणत्याही ऋतूची तमा न करता सैन्य दल आपले कर्तव्य पार पडत आहेत. भारतीय सैन्य दलाचे खरोखर कौतुक केले पाहिजे. या तिरंगा यात्रेत या प्रांताधिकारी सोपान टोंपे, तहसीलदार अनंत गुरव, गटविकास अधिकारी सरिता पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी विजय पाटील, ओएसडी सुनील गाडे, नायब तहसीलदार पी पाटील, सर्व महसूल अधिकारी, कर्मचारी, शाळा, नागरिक, कार्यकर्ते तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आणि विशेष म्हणजे ही पदयात्रा भर पावसात सुद्धा काढण्यात आली. इथे कोठेही यात्रेने थांबा घेतला नाही. धोधो पाऊस पडत असताना सुद्धा या यात्रेचे आगमन चालूच होते. पाऊस येताच अनेक अधिकारी कर्मचारी आडोसा घेऊन पसार झाले, परंतु पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी भर पावसात सुद्धा राष्ट्रगीत केले व पदयात्रेस सुरुवात केली. पदयात्रा संपताना देखील पावसाची भिनभिन सुरूच होती, मात्र अधूनमधून पळ काढणारे कर्मचारी, काही अधिकारी वगळता शेवटपर्यंत पदयात्रा ही सुरळीत पार पडली. आणि या संपूर्ण महत्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात.